सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज बुद्धिझम अर्बनमध्ये अमरदीप गोंधणे साहेब नांदेडवरून आले आणि नांदेडमध्ये पण आपल्या बुद्धिझम अर्बनची ब्रांच उघडायची आहे. तर तेच प्रपोजल घेऊन ते इथे आलेले आहेत. तर त्यांना भेटून खूप आनंद झाला आणि जे ते किन्नर समाजासाठी जे ते काम करतायत, which is very appreciable. म्हणजे असं I am very happy, कारण ह्या देशामध्ये होमोसेक्शुअलिटीवर सगळ्यात पहिली केस लढणारा माझा बाप म्हणजे बाबासाहेब होते. आणि आपल्या बुद्धिझम अर्बनमध्ये आपण म्हणजे त्याच किन्नर समाजासाठी आपण अकाउंट्स उघडणार आहोत, आपण त्यांच्यासाठी वेगळी ब्रांच उघडणार आहोत. तर आपले गोंधणे साहेब मला त्याच्यामध्ये मदत करतील. तर तुम्ही सगळ्या नांदेड जे सिटीजन्सना, तिथल्या रहिवाशांना मी रिक्वेस्ट करतो की आपल्या बुद्धिझम अर्बनमध्ये आपलं अकाउंट उघडावं. जय भीम, नमो बुद्धाय.